प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका निवडणूक, एकनाथ शिंदे यांचा चेहरा, shrikant shinde यांचं नेतृत्व या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. मुंबई महानगरपालिका निवडणुकांची जय्यत तयारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून सुरू आहे. या निवडणुकांची जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी खासदार shrikant shinde यांच्यावरती सोपवलेली आहे. खासदार shrikant shinde यांचं शिवसेनेमधील महत्त्व हे दिवसेंदिवस वाढत आहे. खासदार shrikant shinde यांचा शिवसेनेमधील वाढता प्रभाव यामुळं एकनाथ शिंदे यांच्यावरती सुद्धा भविष्यामध्ये घराणेशाहीचा आरोप विरोधकांकडून केला जाऊ शकतो. मुंबई महानगरपालिका निवडणूक ही सर्वच राजकीय पक्षांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु ही निवडणूक भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, uddhav thackeray यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षांच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपलं राजकीय अस्तित्व कोणत्याही परिस्थितीत दाखवून द्यायचंच याच इराद्याने एकनाथ शिंदे कामाला लागलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेतील जवळजवळ 40 ते 50 माजी नगरसेवक हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेमधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या 40 ते 50 माजी नगरसेवकांना उमेदवारीचं आश्वासन एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर युती करू इच्छित आहेत. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेसाठी एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ 70 जागांची मागणी केलेली आहे. अशा पद्धतीच्या चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये जरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद ही जरी कमी असली तरी सुद्धा सध्या एकनाथ शिंदे हे सत्तेमध्ये आहेत आणि एकनाथ शिंदे हे सत्तेमध्ये असल्यामुळं uddhav thackeray यांच्या पक्षातील जे नाराज नगरसेवक आहेत किंवा ज्यांना आपल्या राजकीय भविष्याची चिंता आहे, अशा शिवसेनेच्या माजी नगरसेवकांनी uddhav thackeray यांच्या नेतृत्वावरती विश्वास दाखवण्याऐवजी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे मुंबईमधील मोठ्या प्रमाणात माजी नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्यामुळं एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर ही आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी महायुतीचं जागा वाटप होईल त्यावेळी ती बार्गेनिंग पॉवर ही दिसून येईल. मुंबई महानगरपालिकेची निवडणुकीची जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी खासदार shrikant shinde यांच्यावरती सोपवलेली आहे. shrikant shinde यांचं शिवसेनेतील महत्व हे वाढत आहे. shrikant shinde यांचं शिवसेनेमधील वाढतं महत्व हे शिवसेनेच्या वर्धापन दिनी हे दिसून आलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती सुद्धा आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती सुद्धा विरोधकांकडून आणि विशेष करून ठाकरे यांच्या शिवसेनेकडून घराणेशाहीचा आरोप नक्कीच केला जाऊ शकतो. शिवसेनेमध्ये ज्यावेळी बंडखोरी झाली त्यावेळी जी काही कारणे बंडखोरीला देण्यात आली त्यामधील महत्त्वाचं कारण म्हणजे uddhav thackeray यांची घराणेशाही. स्वतः uddhav thackeray हे पक्षाचे प्रमुख मुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे हे uddhav thackeray यांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांचा शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कारभारातील वाढता हस्तक्षेप म्हणजे एक प्रकारे uddhav thackeray यांच्यावरती आणि आदित्य ठाकरे यांच्यावरती घराणेशाहीचा आरोप करून खरं तर एकनाथ शिंदे हे uddhav thackeray यांच्यापासून वेगळे झाले. परंतु एकनाथ शिंदे यांना आपला पक्ष वाढवायचा असेल, मजबूत करायचा असेल आणि एकंदरीत मुंबई, ठाणे, कोकण त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर भागामध्ये आपला पक्ष जर वाढवायचा असेल तर shrikant shinde यांच्यावरती महत्त्वाची जबाबदारी देणं हे खरं तर ही एकनाथ शिंदे यांची गरज आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्यावरती सुद्धा shrikant shinde यांच्या वाढत्या प्रभावामुळे घराणेशाहीचा आरोप होणार हे मात्र नक्की. एकनाथ शिंदे यांनी shrikant shinde यांच्यावरती मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी सोपवलेली आहे. shrikant shinde यांनी सुद्धा मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी स्वीकारताना मुंबईतील 2 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. अर्थातच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक भारतीय जनता पक्ष महायुती म्हणून लढू इच्छितो, परंतु महायुती म्हणून जरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक भाजप लढू इच्छित असला तरी सुद्धा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर ही जागांसाठी असणार आहे. म्हणजेच जास्तीत जास्त जागा या कशा पदरात पाडून घेता येतील या दृष्टीनं एकनाथ शिंदे हे प्रयत्नशील आहेत आणि त्यामुळेच आपली राजकीय ताकद ही मुंबईमध्ये दाखवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या 40 ते 50 माजी नगरसेवकांना आपल्या पक्षामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे आणि त्यांना उमेदवारीचा शब्द दिलेला आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्ष असेल, त्याचबरोबर इतर छोटे मोठे पक्ष असतील, म्हणजेच मुंबईमधील जे ज्या ज्या भागामध्ये नाराज प्रभावशाली नेते आहेत त्यांना आपल्याकडे ओढण्याचा एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न आहे. किमान 70 ते 80 जागा मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या पक्षाला लढण्यासाठी मिळाव्यात अशी एक मागणी एकनाथ शिंदे यांची आहे. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांचा प्रभाव हा विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालेला आहे. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जरी राज्यामध्ये चांगलं यश मिळालं असलं आणि 57 आमदार निवडून आणता आले असले तरी सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कार्यक्षेत्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा uddhav thackeray यांच्या शिवसेनेची ताकद ही जास्त राहिलेली आहे आणि त्यांचे 10 आमदार मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातून निवडून आलेले आहेत. त्यामुळं uddhav thackeray यांची ताकद जास्तीत जास्त रित्या कशी कमी करता येईल, त्यांचा प्रभाव कसा कमी करता येईल या दृष्टीनंच खरं तर एकनाथ शिंदे यांची खरं तर आगामी वाटचाल असणार आहे. कारण uddhav thackeray यांची शिवसेना जास्तीत जास्त कमजोर होणं हे एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीनं खरं तर फायद्याचं आहे. कारण uddhav thackeray जेवढे कमजोर होतील तो स्पेस भरून काढण्याचं काम आपल्याला करावं लागेल हे एकनाथ शिंदे हे जाणून आहेत. त्यामुळं ठाण्याबरोबरच मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे आपली ताकद वाढवताना दिसत आहेत. अर्थातच एकनाथ शिंदे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी shrikant shinde यांच्यावरती सोपवलेली आहे. त्याचबरोबर uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या मुंबईतील माजी नगरसेवकांना जरी एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षामध्ये सहभागी करून घेतलं असलं तरी सुद्धा अजून सुद्धा मुंबईमधील शिवसेनेचे कार्यकर्ते, शाखा शाखा प्रमुख, महिला आघाडी अजूनही uddhav thackeray यांच्या बरोबर आहेत. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार ही जी चर्चा सातत्याने होते, जर हा प्रयोग म्हणजेच uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येण्याचा प्रयोग जर सक्सेसफुल झाला तर त्याचा सर्वात मोठा परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती होणार आहे. कारण त्याचा फटका थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसणार आहे. कारण एक शिवसेनेची ताकद ही मराठी मतदारांच्या पाठिंब्यावरती आहे आणि मराठी मतदारांचा पाठिंबा राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र आल्यामुळं खरं तर या दोन ठाकरे बंधूंबरोबर जाऊ शकतो. त्यामुळं राज ठाकरे आपल्याबरोबर कसे राहतील किंवा त्यांच्याबरोबर आपली युती कशी होईल या दिशेने सुद्धा एकनाथ शिंदे हे चाचपणी करताना दिसत आहेत. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्याशी भेटीगाठी वाढवलेल्या आहेत किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नेते मंडळी हे राज ठाकरे यांना भेटत आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाशी सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा सुरू केलेली आहे आणि त्यांनी आपली बार्गेनिंग पॉवर दाखवण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. म्हणजे एक प्रकारे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेतृत्व हे shrikant शिंदे यांचं असणार आहे, तर चेहरा हा एकनाथ शिंदे यांचा असणार आहे. shrikant shinde यांच्यासमोर मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये सर्वात मोठं आव्हान असणार आहे ते आदित्य ठाकरे यांचं. त्यामुळं शिवसेनेच्या दोन एकेकाळच्या सहकाऱ्यांसमोर म्हणजे एकेकाळचे सहकारी हे निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आमने सामने येणार आहेत. म्हणजेच आदित्य ठाकरे असतील किंवा shrikant shinde असतील, त्यांनी एकमेकांबरोबर काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांना एकमेकांच्या कार्यपद्धतीचा चांगलाच अनुभव आहे. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा ठाण्याच्या राजकारणामध्ये विधानसभा तसेच लोकसभा निवडणुकीत लक्ष घालण्याचा प्रयत्न केला, परंतु या दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांना म्हणावासं यश मिळालं नाही. परंतु अजून सुद्धा ज्या आक्रमक पद्धतीनं आदित्य ठाकरे हे मुंबई त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर भागामध्ये लक्ष घालताना दिसत आहेत, त्यामुळं shrikant shinde विरुद्ध आदित्य ठाकरे हा राजकीय सामना खरं तर रंगतदार होणार आहे आणि यामुळं मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा खरं तर या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठी रंगत येणार आहे. त्यामुळं shrikant shinde यांच्या नेतृत्वाला खरंच मुंबई महानगरपालिकेत यश मिळेल का किंवा मुंबईची जनता shrikant shinde यांचं नेतृत्व स्वीकारेल का हे येणाऱ्या काही दिवसात कळेलच. परंतु shrikant shinde यांचं शिवसेनेतील वाढतं महत्व, त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांचा shrikant shinde यांना वाढतं समर्थन किंवा shrikant shinde यांच्या कामाचं वारंवार नरेंद्र मोदी यांच्याकडून केलं जाणारं कौतुक यामुळं shrikant shinde हे सध्या मोठ्या म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि केंद्राच्या राजकारणामध्ये खरं तर चर्चेमध्ये आहेत. आणि shrikant shinde यांचं नेतृत्व कसं पुढे येईल या दिशेने सुद्धा खरं तर एकनाथ शिंदे हे रणनीती आखताना दिसत आहेत. त्यामुळं मुंबई महानगरपालिका निवडणुकीची मोठी जबाबदारी खरं तर shrikant shinde यांच्यावरती सोपवून एकनाथ शिंदे यांनी मोठा गेम खेळलेला आहे. अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या या नव्या रणनीतीला यश मिळणार की अपयश हे निवडणूक निकालानंतर कळेल, परंतु shrikant shinde यांना पुढे करून एकनाथ शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांच्यासमोर मोठं चॅलेंज उभं केलेलं आहे हे मात्र नक्की. धन्यवाद.